जगदीप धनखड यांचा तडकाफडकी राजीनामा, महाराष्ट्रातील हरिभाऊ बागडे यांच्या नावाची उपराष्ट्रपतीपदासाठी चर्चा. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी काल आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा देत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. राजीनामा देताना त्यांनी पंतप्रधानांसह सर्व मंत्रिमंडळाचे आभार मानले. त्यांच्या कार्यकाळाची मुदत ऑगस्ट 2028पर्यंत होती, मात्र कार्यकाळ पूर्ण होण्याआधी त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. पदावर असताना प्रकृतीच्या किंवा इतर कारणामुळे राजीनामा देऊ इच्छिणारे देशाचे पहिले उपराष्ट्रपती अशी नोंद झालेले राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू स्वीकारणार की नाही हे अद्याप स्पष्ट होणार आहे. तर धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारला तर नवे उपराष्ट्रपती कोण याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. यात महाराष्ट्रातील एका नेत्याचं नाव आघाडीवर आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्रकृतीच्या कारणास्तव आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी अचानक राजीनामा दिल्याने राजकीय वर्तुळात अनेक चर्चा रंगलेल्या आहेत. संसदेच्या सर्व सदस्यांकडून मला मिळालेले प्रेम आणि विश्वास नेहमीच माझ्या आठवणीत राहील. देशाच्या महान लोकशाहीत उपराष्ट्रपती म्हणून मला अनेक अनुभव मिळाले आणि यासाठी मी मनापासून आभारी आहे. देशाच्या आर्थिक प्रगतीचा आणि अभूतपूर्व विकासाचे साक्षीदार होणे आणि त्यात सहभागी असणे ही समाधानाची बाब आहे, असं धनखड यांनी म्हटलेलं आहे. हे पद सोडताना भारताचा जागतिक पातळीवर झालेल्या उदयाचा आणि देशाच्या अभूतपूर्व कामगिरीचा मला अभिमान आहे. भारताचे भविष्य उज्ज्वल असेल असा मला विश्वास आहे. मी मनापासून आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतो, असे धनखड यांनी राष्ट्रपतींना पाठवलेल्या पत्रात म्हटलं आहे.
के पहले एक आवश्यक सूचना, प्रश्नकाल के पहले एक आवश्यक सूचना देनी है। The Ministry of Home Affairs vide notification at 22/7/25 has conveyed the resignation of Vice President of India Shri Jagdeep Dhankhar under Article 67A of the Constitution with immediate effect. प्रश्नकाल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.